शिवसेना संगमनेर तालुक्याच्या वतीने आयोजित स्वच्छता अभियान. तर भगवान श्रीराम यांच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर कासारवाडीमध्ये मंदिराचा परिसर केला स्वच्छ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा अखंड भारतासाठी एक स्मरणीय दिवस अनुभवायास मिळणार आहे. कारणही तसेच आहे, हिंदू धर्मियांच्या भगवान श्रीरामाच्या लोकार्पण सोहळ्याचा हा ऐतिहासिक क्षण, ऐतिहासिक दिवस मोठ्या थाटात संपन्न होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज संगमनेर तालुक्यातील शिवसेना तालुक्याच्या वतीने कासारा दुमाला येथील श्रीराम मंदिराचा परिसर झाडझूड करून स्वच्छता करण्यात आली आहे. या स्वच्छता अभियानावेळी उपस्थित शिवसेना तालुका प्रमुख रमेशजी काळे, सरपंच राजेंद्र त्रिभुवन, उपसरपंच अमोल वाळके, काशेश्वर विद्यालयाचे अर्जुन वाळके सर, सतीश सातपुते, परशुराम काटे, संजय शिंदे, लहानू फटांगरे, जनार्दन जाधव, धोंडीबा कदम, साईराम त्रिभुवन, सोनू फटांगरे, अल्पसंख्याक शहर प्रमुख कमर अली मंसुरी तसेच कासारा दुमाला ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, news N M P, Sangamner.